अमेरिकेची सूत्र हातात घेऊन अकरा दिवस उलटत नाहीत तोच राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प भारतीयांच्या मुळावर उठले आहेत. ट्रम्प यांनी सत्ता हाती घेतल्यानंतर अकरा दिवसात पंचवीस हजाराहून अधिक अवैध स्थलांतरितांना ताब्यात घेतलंय. ट्रम्प यांच्या आईस टीमनं बारा राज्यांमध्ये छापे टाकले. वृत्तानुसार सर्वाधिक छापे रिपब्लिकन राज्यांमध्ये झाले आहेत. यापैकी सतराशे अवैध स्थलांतरित भारतीयांना ताब्यात घेण्यात आलंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी सतराशे अवैध स्थलांतरित भारतीयांना ताब्यात घेतलंय. यापूर्वी अठरा हजार अवैध अनिवासी भारतीयांची हद्दपारीची यादी तयार केली. या काळात मेक्सिको सीमेवरून घुसखोरीच्या घटनांमध्ये चौसष्ट टक्के घट झाली होती. बिडेन यांच्या कार्यकाळात यावर्षी एक ते एकोणावीस जानेवारी दरम्यान दररोज सरासरी दोन हजार सत्याऐंशी घुसखोरीच्या घटना घडल्या. तर ट्रम्प यांच्यानंतर यावर्षी वीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीत दररोज सरासरी केवळ एकशे सव्वीस घुसखोरीच्या घटना घडल्या. ट्रम्प सरकारच्या ताज्या कारवाईत अटकेत असलेल्या अवैध स्थलांतरितांच्या संख्येत भारतीय चौथ्या क्रमांकावर आहेत. मेक्सिकोच्या सर्वाधिक नऊ हजार दोनशे सव्वीस अवैध स्थलांतरितांना पकडलंय. दुसऱ्या स्थानावर हैतीचे सात हजार सातशे बेकायदेशीर स्थलांतरित होते. तिसऱ्या स्थानावर निकारागुआचे चार हजार आठशे अवैध स्थलांतरित होते. अमेरिकेत अकरा दशलक्ष अवैध स्थलांतरित आहेत. सर्वाधिक चाळीस लाख मेक्सिकन आहेत, तर चौथ्या क्रमांकावर सात पूर्णांक पंचवीस लाख भारतीय आहेत. दुसरीकडे अमेरिकेनं चीन, कॅनडा आणि मेक्सिकोवर कर लादल्यानंतर सोमवारी भारतीय बाजारपेठेत मोठी घसरण दिसून आली. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या ट्रेडिंग दिवशी देशांतर्गत शेअर बाजारात मोठी घसरण झाली. सुरुवातीच्या व्यवहारात सेन्सेक्स सातशे एकतीस पूर्णांक एक्क्याण्णव अंकांनी घसरून शहात्तर हजार सातशे चौऱ्याहत्तर पूर्णांक शून्य पाच वर पोहोचला. त्याचप्रमाणे निफ्टी दोनशे त्रेचाळीस अंकांनी घसरून तेवीस हजार दोनशे एकोणचाळीस पूर्णांक पंधरा अंकांवर बंद झाला. याशिवाय सुरुवातीच्या व्यवहारात अमेरिकन डॉलरच्या तुलनेत रुपया चोपन्न पैशांनी घसरून सत्याऐंशी पूर्णांक सोळा या सर्वकालीन निच्चांकी पातळीवर पोहोचला. अमेरिकेच्या या निर्णयामुळे आशियाई बाजारातील सोमवारी सुरुवातीच्या व्यवहारात सेन्सेक्स आणि निफ्टी हे इक्विटी बेंचमार्क निर्देशांक घसरले. सुरुवातीच्या व्यवहारात बीएसईच्या तीस शेअर्सना सेन्सेक्स सातशे एकतीस पूर्णांक एक्क्याण्णव अंकांनी घसरून शहात्तर हजार सातशे चौऱ्याहत्तर पूर्णांक शून्य पाच वर बंद झाला. एनएसई निफ्टी दोनशे त्रेचाळीस अंकांनी घसरून तेवीस हजार दोनशे एकोणचाळीस पूर्णांक पंधरा वर बंद झाला. एक्सचेंजच्या आकडेवारीनुसार शनिवारी परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांनी एक हजार तीनशे सत्तावीस पूर्णांक शून्य नऊ कोटी रुपयांचे शेअर्स विकले. यापूर्वी केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाल्यामुळं शनिवारी देशांतर्गत बाजारपेठा खुल्या होत्या. शनिवारी अत्यंत अस्थिर दिवसाच्या बाजारात बीएसई बेंचमार्क पाच पूर्णांक एकोणचाळीस अंकांनी वाढून सत्याहत्तर हजार पाचशे पाच पूर्णांक शहाण्णव वर बंद झाला होता. तर निफ्टी सव्वीस पूर्णांक पंचवीस अंकांनी घसरून तेवीस हजार चारशे ब्याऐंशी पूर्णांक पंधरा वर बंद झाला होता.